पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजीच्या अंगावरील सोन्याचे दागिने चोरी करण्याच्या उद्देशाने 17 वर्षीय नातवाने टॉवेलने तिचा गळा आवळून हत्या केल्याचा प्रकार पनवेल तालुक्यातील टावरवाडी येथे उघडकीस आला. या प्रकरणी पनवेल तालुका पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला. यातील मृत महिलेचे नाव जानकी कान्ह्या निरगुडा, वय 74 असे आहे. जानकी निरगुडा ह्या 3 एप्रिल रोजी सकाळी टावरवाडी येथून एकविरा देवीच्या दर्शनाला जाण्यासाठी टावरवाडी ते धामणीकडे जाणाऱ्या डोंगराळ पायवाटेने जात होत्या. त्यावेळी अनोळखी इसमाने तिच्या अंगावरील सोन्याचे दागिने आणि चांदीचे बाजूबंद चोरी करण्याच्या उद्देशाने टॉवेलने तिचा गळा आवळून हत्या केली. त्यानंतर तो तेथून निघून गेला. जानकी निरगुडा या 3 एप्रिलपासून बेपत्ता झाल्याने त्या हरवले असल्याची तक्रार पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. त्यानंतर मालडुंगे गावच्या हद्दीत टावरवाडी ते धामणीकडे जाणाऱ्या डोंगराळ पायवाटेलगत असलेल्या झुडपात 7 एप्रिल रोजी त्यांचा मृतदेह सापडून आला. यावेळी त्यांची हत्या झाल्याचे पोलिसांना समजले. 7 एप्रिल रोजी रात्री 9:45च्या सुमारास आरोपी विरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी या गुन्ह्याचा तपास केला असता जानकी निरगुडा यांची हत्या त्यांच्या 17 वर्षीय नातवानेच केल्याचे पोलीस तपासात उघड झाले. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.